नमस्कार, तुमचं स्वागत आहे Nirogi Ayush या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आजचा विषय आहे सकाळच्या वेळेस ऊर्जा वाढवणारे अकरा सवयी, नवा दिवस जोमात सुरू करा. जर तुम्हाला दिवसभर थकवा येतो, उत्साह राहत नाही, तर या अकरा सवयी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात. एक. लवकर उठण्याची सवय. सकाळी पाच वाजून तीस मिनिटे ते सकाळचे सहा वाजून तीस मिनिटे दरम्यान उठणं ही सर्वात पहिली आणि महत्त्वाची सवय आहे. त्यावेळी आपला मेंदू शांत, फोकस आणि एनर्जी फ्रेश असतो. सल्ला: मोबाईलवर अलार्म ठेवताना स्नूज टाळा. एकदा उठलं की पाणी प्या आणि उजेडात बसा.
दोन. कोमट पाणी लिंबू. उठताच एक ग्लास कोमट पाणी, त्यात अर्धा लिंबू आणि एक चमचा मध. हे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतं आणि मेटाबॉलिझम वाढवतं. फायदा: पचन सुधारतं, त्वचा उजळते, वजन नियंत्रणात राहतं. तीन. दहा मिनिटांचं ध्यान. दिवसाची सुरुवात शांत मनाने झाली तर दिवसभर लक्ष केंद्रित राहतो. प्राणायाम प्रकार: अनुलोम विलोम, कपालभाती, दीर्घ श्वासोच्छवास. टीप: दहा मिनिटांमध्ये तुमचं मूड बदलून जातं. चार. पोषक नाश्ता. सकाळचा नाश्ता म्हणजे तुमचं पहिलं इंधन. सुटेबल पर्याय: ओट्स, फळं, उपमा, पोहे, अंड्याचा भुर्जी, सूप, फळांचा स्मूदी. गोड नाश्ता शक्यतो टाळा. पाच. थोडीशी शारीरिक हालचाल. जास्त वेळ बसून राहणं टाळा. सकाळी पंधरा ते तीस मिनिटांची चाल किंवा स्ट्रेचिंग करा. फायदे: रक्तप्रवाह सुधारतो, ऊर्जा वाढते, वजन कमी करण्यास मदत होते. सहा. दिवसाची योजना करा. सकाळी फक्त पाच मिनिटं तुमच्या दिवसभराच्या कामाची यादी करा. उदाहरण: कामाचे तीन महत्त्वाचे टास्क, स्वतःसाठी वेळ, खाण्याच्या वेळा. फायदा: गोंधळ कमी, आत्मविश्वास वाढतो.
सात, मोबाईलपासून लांब राहा. सकाळी उठल्यावर लगेच मोबाईल चेक करणं ही सवय टाळा. का? मेंदू एकदम भरून जातो. सोशल मीडिया तुलनात सुरू होते. स्वतःकडे लक्ष राहत नाही. सकाळचा पहिला तास फक्त तुमच्यासाठी असावा. आठ, नैसर्गिक प्रकाशात जा. खिडकी उघडा, सूर्यप्रकाश घ्या. सकाळचा प्रकाश मेंदूला जागे हो असा संदेश देतो, मेलाटोनिन कमी करतो आणि ऊर्जा पातळी वाढवतो. नऊ, थंड पाण्याने चेहरा धुवा. रक्ताभिसरण वाढते, झोपेची सुस्ती जाते, त्वचेवर फ्रेशनेस येते. दहा, हलका स्ट्रेचिंग किंवा योग. पाच दहा मिनिटे साधे स्ट्रेचिंग करा. मान, खांदे, पाठीचे स्ट्रेच, सूर्यनमस्कार. रक्ताभिसरण सुधारते, स्टिफनेस कमी होते. अकरा, डीप ब्रीदिंग. चार सेकंद श्वास घ्या, चार सेकंद रोखा, चार सेकंद सोडा. मेंदूला ऑक्सिजन जास्त मिळतो आणि ताजेतवाने वाटते. तर ह्या होत्या ऊर्जा वाढवणाऱ्या अकरा सकाळच्या सवयी. या सवयी तुम्ही एकवीस दिवस नियमितपणे केल्यात तर तुम्हाला जास्त उत्साही, अधिक सकारात्मक आणि फिट वाटू लागेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, निरोगी आयुष्यला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या हेल्थ टिप्ससह.